सर, मराठवाड्यामध्ये मा म्हटलं तर परभणी जिल्हा एकदम शेवटच्या टोकाला आहे आणि आज सध्या जर पाहिलं तर परभणी जिल्ह्यातील sonpeth तालुका पण हा शेवटच्या टोकाला आहे. तरी पण तुम्ही अपक्ष उमेदवार म्हणून परभणी लोकसभेची बांधणी करण्यासाठी ह्या ठिकाणी नागरिकांच्या शुभेच्छा घेण्यासाठी, नागरिकांचे आशीर्वाद घेण्यासाठी ह्या नगरीमध्ये दाखल झाला आहे, त्याबद्दल काय बोलाल तुम्ही?
लोकसभेमध्ये सर्व लोकांच्या हिताचं काम करणाऱ्या व्यक्तीला निवडून दिलं पाहिजे, हा लोकशाहीचा गाभा आहे. आज इथे तुम्ही म्हणाल्यासारखं अनेक अडचणी परभणी जिल्ह्यामध्ये निर्माण झालेल्या आहेत की बाबा रस्ते नाही, विकास नाही, सिंचनाचे प्रश्न नाही आहेत किंवा विजेचे प्रश्न नाही आहेत, रस्त्यावर खूप कायद्याचं पण कायदा सुव्यवस्थेबाबतीत पण परभणी खूप अडचणीमध्ये आहे. हे सगळे बदलण्यासाठी संधी समीर गणेशराव दुधगावकर या नवीन नावाला द्यावी. माझं अमेरिकेमधलं शिक्षण आहे, उद्योग क्षेत्रातला अनुभव आहे आणि माजी मंत्री, माजी खासदार साहेबांचा मुलगा असल्याने तो परिवारामध्ये बाळकडू पण चांगलं कार्य करण्याचं आहे. आता गावबंदी झाल्यामुळे अनेक लोकांना वाटतं की सगळेच राजकारणी हरामखोर असतात का काय, पण तसं नाही आहे. मोजकेच काही लो चांगले लोक होते, त्यातले एक माझे गणेशराव दुधगावकर हे वडील एक आहेत. त्यामुळे सगळीकडे स्वागत होत आहे आणि ह्या सगळ्यांची सेवा करण्यासाठी म्हणून ही संधी म्हणून बघतो. जसं तुम्ही बोललात की उद्योगाच्या बाबतीमध्ये सगळ्यात शेवटचं रँकिंग झालेलं आहे परभणी जिल्ह्याचं जवळपास, ते बदलण्यासाठी माझा उद्योगाचा क्षेत्रातला अनुभव आणि लोकांचा असलेला माझ्यावरचा विश्वास हे सगळं कामी येईल. इंग्लिश आणि हिंदीमध्ये प्रश्न मांडू शकतो, त्याचाही खूप फायदा होईल. आणि या जातीपातीच्या राजकारणामधनं आता हळूहळू नवी पिढी बाहेर येणार आहे, तर त्या अंतर्गत आत्तापासून सुरुवात करावी आणि दर्जा बघून, शिक्षण बघून, विकासाचे मुद्दे बघून, केलेला इतिहास बघून दुधगावकर साहेबांनी चांगले कामं केलेले आहेत ते बघून जनतेने मला मतदान करावं आणि प्रेशर कुकरला निवडून द्यावं ही विनंती करतोय.
सर, आता तुम्ही वकील संघाची भेट घेतली, बोलते वकील संघामध्ये बोलते वेळेस तुम्ही म्हटलात की मी एक भाजपचं तळमळीनं का काम केलं आणि त्या कामाचे मी आतापर्यंत ऋण ऋण फेडू शकत नाही आहे. ज्या ज्या जे नागरिक माझ्यासोबत होते काम करते वेळेस भाजपमध्ये, आणि भाजपला एकदमच तुम्ही आता बोललात की मी एक लात मारली आणि भाजपमधून वेगळं झालो, की एकमेव म्हणजे की जवळपास दोन ते पाच कोटी मराठे मुंबईच्या दिशेने रवाना झाले होते आरक्षणाच्या मुद्द्यावर. तर मराठा समाजाचं आरक्षण असो किंवा धनगर समाजाचं आरक्षण असो, हे मुद्दे घेऊन तुम्ही लोकसभे लोकसभेला उभा टाकला आहात का, काय बोलाल?
निश्चितच तुम्ही म्हणाल्यासारखं हे आहेच आहे. मी काही कधी असं म्हणालो नाही की भाजपचं माझ्यावर काही ऋण बिण आहे, कारण एक चांगला विचार करणारे लोक भारतीय जनता पार्टी असं मला वाटलं होतं, पण ती काही वर्षांमध्येच भ्रष्टाचारी जनता पार्टी झाली. त्यांचा शॉर्ट फॉर्मच बदल बदलून गेला, फुल फॉर्म असं वाटायला लागलं. आणि मग मराठ्यांचा अपमान केल्यामुळे निश्चित त्यांना लाथाडून बाहेर पडलो, कारण माणूस जर अस्मिताच जर टिकली नाही माणसाची तर काही त्याचं कर्तृत्व आणि त्याचं अस्तित्वच राहत नाही. त्यामुळे तो राजीनामा देऊन सदस्यत्व सोडून मराठा आंदोलनात सक्रिय राहिलो. आणि भ्रष्टाचार हे सगळ्यात मोठं अडचण आहे देशापुढची, त्यामुळं त्याच्यासाठी उत्तर म्हणून मी प्रत्येक उमेदवाराकडनं जनतेने त्याच्या वाट्याची अर्धी प्रॉपर्टी मागितली पाहिजे आणि उमेदवारांनी सुद्धा ज्याला जनतेचा पुळका आहे त्याला खरंच जनतेचा पुळका हे कळून घ्यायचं असेल तर प्रत्येक उमेदवारांनी त्याची अर्धी प्रॉपर्टी त्याच्या वाटीची जनतेला आधी दिलेली असावी, तरच त्याला संधी द्यावी, असा एक विचार घेऊनही मी सगळीकडे स्वतःच्या कन्व्हिक्शनवर काम करत सुरू होतो आणि जनतेला आवडत गेलं, पुढे येत गेलं नाव.
सर
आणि नंतर मग जेव्हा इलेक्शनची परिस्थिती आली, जानकर जेव्हा उमेदवार दिले गेले इथे जिल्ह्याबाहेरचे, ते असह्य झालं आणि मग एक उभा सक्षम पर्याय द्यायची गरज आहे हे जाणवल्यामुळं इलेक्शनमध्ये उभा आहे, लोकशाहीचा उत्सव साजरा करतोय.
सर तुमचं जे चिन्ह आहे ते प्रेस कुकर हे चिन्ह आहे, तर हे चिन्ह खरंच परभणी लोकसभेमध्ये सर्वत्र प्रत्येकाच्या घराघरामध्ये जाऊन प्रेस कुकरवरच नागरिक बटन दाबतेन का? आणि एक एकमेव जर पाहिलं तर ह्या परभणी लोकसभेमध्ये सध्या जर पा पाहिलं तर जातीपातीचं राजका राजकारण आपल्याला पाहायला भेटत आहे. एक जण म्हणतंय की मी लग्न केलं नाही आणि एक जण म्हणतंय की मी वारकरी आहे आणि एक जण म्हणतंय की मी पावसाचा अंदाज हा वातावरणाचा अंदाज सांगू शकतो. असे लोक ह्या परभणी लोकसभे लोकसभेमध्ये फॉर्म भरून अशा प्रकारे लोकांची दिशाभूल करत आहेत, त्याबद्दल काय बोलाल?
शेवटी जनतेचा कोणामुळे जास्ती फायदा झाला हे जनतेने स्वतः बघावं आणि मतदान करावं. एक जण जर म्हणतोय की मी वारकरी आहे, तर त्याचा सख्खा भाऊ म्हणतोय की हा सोंगाडे आहे, हा फक्त नाटक करतो, जमिनी हडपतो. आता बाकी बोलण्याची गरज नाहीये. घरात भांडणं असतात प्रत्येकाच्या, काय माझ्या घरात भांडणं नाहीत का काय? पण ते काय म्हणतील त्याला, ते वैयक्तिक गोष्ट असते कधी कधी. पण हा त्याचा भाऊ जर सांगतोय की हा जनतेला लुटतोय, मग त्याचं भावाचं आणि भावाचं भांडण नाहीये, तो जनतेबद्दलचा मुद्दा मांडतोय. याचा जनता नक्कीच विचार करत आहे की हा जर जनतेलाच लुटतोय खासदार बनून, याचा काय फायदा आहे? आणि तुम्ही म्हणाल्यासारखं जानकर म्हणतायत बायको असण्याचा नसण्याचा काय संबंध आहे हो? तुम्ही जनतेसाठी काम करताय की नाही ते सांगा ना आम्हाला. आणि एवढी हुशार आहे नवी पिढी, गावबंदी करणारी नवी हुशार पिढी हो, तुम्ही यांना फसवू शकत नाही, हे समजून घेतलं पाहिजे बेवकूफ जनता पार्टीच्या लोकांनी. आणि तिसरा जो तुम्ही म्हणाला पर्यावरणाचं हे चांगलं आहे योगदान, काय अडचण नाही ना. पण पर्यावरणाचं योगदान करणारा माणूस हे राजकीय पर्यावरण समजून घेऊ शकेल की नाही? त्यांना फसवलं कसं आहे, त्यांचं स्वतःच्या आसपासचे लोक म्हणतात त्यांना कसं फसवलं हेच कळलं नाही म्हणे उभं राहताना, त्यामुळे त्यांना अंदाज नाही आलाय राजकीय.
सर
मी पाहिलेलं आहे स्वतःच्या डोळ्यांनी, मराठ्यांच्या मदत केंद्रावर भाजपचे उमेदवार जे होते ते घेऊन आले होते पंजाब डकना, आणि मग त्यांनीच कारस्थान करून उभं केलं मराठ्यांचे मतं खायला. हे कळायला न कळायला मराठा मूर्ख आहे काय? मराठा फार हुशार व्यक्तिमत्व आहे, व्यक्ती आहेत मराठा समाजामध्ये, खूप राजकीय खूप गाढा प्रग प्रगल्भ अनुभव आहे मराठ्यांना चारशे वर्षांपासून. त्यामुळे हे काही फसणार नाहीत. भाजपच्या माध्यमातून जर कोणी त्या कमिटीच्या लोकांच्या माध्यमातून जर कोणी तिकीट घेऊन उभं राहिलं असेल एखाद्या पक्षाचं, तर कळतं लोकांना की भाजपने उभं केलंय. काही लोक माझ्याबद्दलही म्हणतायत की मला भाजपने संघाने काय उभं केलं काय? अहो त्यांना लात मारून बाहेर आलोय. भाजपात सगळ्यात मोठा पक्ष आहे. आज लोक सगळे पक्षात घुसतायत भाजपमध्ये आणि घुसवले जात आहेत दादागिरी करून, ईडी लावून लावून, आणि अशा पक्षाला न जुमानता बाहेर पडणारा स्वाभिमानी मराठा आहे. त्यामुळं याला भूल कोणत्याच भूलथापाला आणि खोटेपणाला बळी न पडता जनता मात्र नाव योग्य मतदान करेल हा विश्वास आहे. सत्तर वर्ष झाले दुधगावकर नाव एक चांगलं काम करणारं नाव म्हणून घराघरात पोहोचलेलं आहे आणि आज प्रेशर कुकर सुद्धा घराघरात गेलेलं आहे. त्यामुळे याचा मिलाप होऊन एक अप्रतिम रिझल्ट तुम्हाला चार जूनला पाहायला मिळेल असा आम्हा सर्वांचा विश्वास आहे.
सर, काय माहिती आहे का, सर्वत्र पाहिलं तर ह्या परभणी लोकसभेमध्ये अशा प्रकारे सध्या एक चर्चा उदयास आली आहे की जे की सध्याचे उमेदवार असतील बंडू जाधव यांनी जे परभणीमध्ये महापुराण कथा कथेचं आयोजन केलं होतं, त्या कथेमध्ये जवळपास भाविक भक्ताकडून एक लाख रुपये घेऊन त्या भाविक भक्तांना पूजा करण्यासाठी त्या ठिकाणी संधी दिली होती. म्हणूनच महादेवाला काहीतरी वेगळं वाटलं म्हणून अ, अशा प्रकारे की महादेव नावाचा एक व्यक्ती ह्या परभणी लोकसभेमध्ये अ, सध्या आला आहे आणि तुम्ही पण आ- आ- आले आहात, त्याबद्दल तुम्ही काय बोलाल?
धर्माबद्दल बोलता येत नसते इलेक्शनच्या काळामध्ये. मी भगवद्गीतेचा अभ्यासक असल्यामुळे फक्त एवढं सांगतो की ज्यांनी धर्माचा ठेका असल्यासारखं जे वागतायत त्यांनी अठराव्या अध्यायातला सहासष्टवा श्लोक वाचावा आणि नंतर माझ्याशी येऊन चर्चा करावी.
सर सर आता सर्वत्र पाहिलं तर हे जा जातीपातीचं राजकारण आपल्याला उदयास आलं आहे, पण एकही मुद्दा घेऊन, असा मराठ्यांचा मुद्दा घेऊन किंवा धनगर समाजाचा मुद्दा घेऊन किंवा वंचितांचा मुद्दा घेऊन अशा प्रकारे एकही पुढारी ह्या स्टेजवर किंवा कुठेही परभणी जिल्ह्यामध्ये ह्या लोकसभेमध्ये आपल्याला बोलल्याला आढळत नाही आहे, त्याबद्दल काय बोलाल?
ते त्यांनाच विचारावं ना, तुम्ही का बोलत नाही ते. एक जर सात लाख मराठे आहेत त्यांचा एक जर ज्वलंत दोन पिढ्या बर्बाद करणारा प्रश्न जर असेल तर कुणबी सर्टिफिकेट का देत नाहीत हा प्रश्न विचारलाच पाहिजे ना. तसाच धनगरांचा प्रश्न आहे, तुम्ही काय यांना ताणत बसताय? नुसते कॅबिनेटमध्ये, पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर धनगरांचं आरक्षण देतो कोण म्हणलं होतं? फडणवीस. खोटं बोलले तर फडणवीस धनगर समाजाला हे काय विसरणार काय समाज? मुस्लिम आरक्षणाचा प्रश्न जो आहे, मुस्लिम समाजाचा आर्थिक निकषावरचे आरक्षण, जे काही प्रश्न प्रलंबित आहेत त्या प्रत्येक प्रश्नावर माणसांनी बोललं पाहिजे असं आमचं बाळकडू सांगतं. त्यामुळे मी एवढंच म्हणेन की सगळे प्रश्न सगळ्या समाजाला सोबत घेऊन चालणारा दुधगावकर परिवार आहे. त्यातला एक पुढच्या पिढीत काम करू इच्छिणारा निर्व्यसनी व्यक्तिमत्व, शिकलेलं उद्योग क्षेत्राचा अनुभव असलेलं व्यक्तिमत्व म्हणून मला लोकसभेत जाण्याची संधी द्यावी, जेणेकरून मी इंग्लिश आणि हिंदीमध्ये सगळ्या प्लॅटफॉर्मवर मुद्दे मांडून परभणीच्या विकासासाठी महत्त्वाचे कामं करून घेऊ शकेल. जाती जातीत भांडणं न लावताही कामं करता येतात आणि ते नक्की करून दाखवू शकेन.
सर, तुम्ही आमच्या चॅनलची प्रतिक्रिया दिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक अभिनंदन. एम एन न्यूज चोवीस ताससाठी महादेव नरोटे, sonpeth.